संत निवृत्तीनाथ महाराजांचा जो पालखी सोहळा आहे तो त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरला पोहोचला. आषाढी वारीनिमित्त लाखो वारकरी पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक झाले आणि त्या ठिकाणी आपण जाण्याचं वेळापत्रक पाहिलं त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूर. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की संत निवृत्तीनाथ महाराजांचा जो पालखी सोहळा आहे त्याचा परतीचा प्रवास कसा असणार, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, कथाकथन चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. पंढरपूरवरून त्र्यंबकेश्वरच्या दिशेने हा पालखी सोहळा 10/7/2025ला प्रस्थान झाले पंढरपूरवरून. त्याचा जो पहिला मुक्काम आहे पालखीचा, वार गुरुवार येतोय आणि पालखीचा मुक्काम तुळशी या ठिकाणी असतो. याच्यानंतर 11/7/2025 वार शुक्रवार येतोय. तुळशी येथून पालखी सोहळा निघणार आणि पालखीचा मुक्काम आहे तो पिंपळनेर या ठिकाणी असतो. याच्यानंतर 12/7/2025 वार शनिवार येतोय. पिंपळनेरवरून पालखी निघते आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो केम या ठिकाणी असतो. याच्यानंतर 13/7/2025 वार रविवार येतोय. हा पालखी सोहळा केम इथून निघतो आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो झरे या ठिकाणी असतो. याच्यानंतर 14/7/2025 वार सोमवार येतोय. झरे येथून पालखी सोहळा निघणार आणि पालखीचा जो मुक्काम आहे जातेगाव या ठिकाणी असतो. याच्यानंतर दिनांक 15/7/2025 वार मंगळवार येतोय. जातेगाववरून पालखी सोहळा निघणार. नंतर जो मुक्काम आहे बाभुळगाव या ठिकाणी असतो. आणि याच्यानंतर 16/7/2025 वार बुधवार येतोय. बाभुळगाववरून पालखी सोहळा निघतो आणि जो मुक्काम आहे तो वाटेफळ या ठिकाणी असतो. याच्यानंतर वाटेफळ या ठिकाणी पालखी सोहळा निघतो. दिनांक 17/7/2025 वार गुरुवार येतोय. संत निवृत्तीनाथांच्या पालखीचा मुक्काम हा अहिल्यानगर या ठिकाणी असतो. याच्यानंतर अहिल्यानगरवरून निघतो आणि 18 तारीखला पालखीचा जो मुक्काम आहे तो नांदगाव या ठिकाणी असतो. याच्यानंतर 19/7 वार शनिवार येतोय. नांदगाववरून पालखी निघते आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो गुहा या ठिकाणी असतो. याच्यानंतर 20/7/2025 वार रविवार येतोय. गुहा येथून पालखी निघते आणि मुक्काम हा गोगलगाव या ठिकाणी असतो. याच्यानंतर 21/7/2025 वार सोमवार येतोय. हा पालखी सोहळा गोगलगाववरून निघतो आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो नान्नज या ठिकाणी असतो.
याच्यानंतर 22/7 मंगळवार येतोय. नानज येथून पालखी निघते आणि मुक्काम नांदूर शिंगोटे या ठिकाणी असतो. नंतर 23/7 बुधवार नांदूर शिंगोटे येथून पालखी निघते आणि मुक्काम धोंडी या ठिकाणी असतो. 24/7 गुरुवार धोंडी या ठिकाणी पालखी निघते आणि मुक्काम सिन्नर या ठिकाणी असतो. याच्यानंतर 25/7/2025 वार शुक्रवार येतोय. सिन्नर येथून पालखी सोहळा निघणार आणि चेहडी या ठिकाणी मुक्काम असतो. याच्यानंतर 26/7 शनिवार येतोय. चेहडी या ठिकाणी पालखी सोहळा निघणार आणि मुक्काम पिंपळगाव बहुला या ठिकाणी असतो. आणि नंतर पिंपळगावून पालखी सोहळा निघतो आणि 27 तारखेला संत निवृत्तीनाथ महाराज trimbakeshwar या ठिकाणी पोचतात आणि त्या ठिकाणी परत समाधीत होतात. तर मित्रांनो, लाखो वारकरी पंढरपूरला जातात आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक होतात. परंतु असेही काही वारकरी आहेत की निष्ठावंत वारकरी परत पंढरपूरवरून त्र्यंबकेश्वरला संत निवृत्ती दादांच्या पालखीबरोबर असतात आणि परत जाऊन त्र्यंबकेश्वरला शेवटपर्यंत हे निष्ठावंत वारकरी असतात. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या.